वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
चाळीसगाव येथे नीतादेवी चव्हाण यांची जळगाव जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. शिरसगाव, आज दिनांक 27/7/2025 रोजी तालुक्यातील राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित New English School Junior College, Shirasgaon येथील प्राध्यापिका नीतादेवी शेषराव चव्हाण यांची महाराष्ट्र राज्य समता शिक्षक परिषदेतर्फे जळगाव जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच सन 27/7/2025 ते 2030 या 5 वर्षांच्या कालावधीसाठी झाली आहे. समता शिक्षक परिषदेच्या विविध विभागाच्या जिल्हा कार्यकारिणी माध्यमिक विभागाचे अध्यक्ष भरत शिरसाट यांनी कार्यकारी जाहीर केली. महाराष्ट्र राज्य समता शिक्षक परिषदेचे राज्य अधिवेशन दिवाळी सुट्टीत कालावधीमध्ये जळगाव येथे प्रस्तावित असून अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या विविध विभागाच्या जिल्हा कार्यकारिणी आज संघटनेचे माध्यमिक विभागाचे प्रदेश अध्यक्ष भरत शिरसाट यांना अध्यक्षतेखाली, रिपीट, यांच्या अध्यक्षतेखाली चाळीसगाव नीतादेवी चव्हाण यांची जळगाव जिल्हा उपाध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी गौरी बैरागी, चाळीसगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.